उदगीर शहरात विश्वशांती बुद्धविहाराचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असून या कामास माजी मंत्री संजय बनसोडे हे देखील जबाबदार आहेत, अशी तिखट प्रतिक्रिया बापूसाहेब कांबळे लोकनेते यांनी दिलेली आहे.
लोकनेते बापूसाहेब गिरबा कांबळे सामाजिक चळवळ नेते. उदगीर येथे बुधविहार बांधण्यात आलेला आहे. ते बांधून 8 महिने झालं. ते बुधविहारामधून पाणी गळत आहे. बुधविहाराला भोरगे पडलेलं आहे. ते बुधविहाराचं काम चांगलं झालेलं नाही. गुत्तेदारानं सुद्धा चांगलं काम केलं नाही आणि त्याच्या जबाबदार म्हणून तर संजय बनसोडे हे सुद्धा त्याचा जबाबदार आहे. त्यानं सुद्धा त्याची देखरेख केलेलं नाही आणि त्या कामाची चौकशी पण केलेला नाही. त्यामुळे ते बुधविहाराला कच्चं आणि रीती पुरवलेली नाही, रीती नाही, शिलकोट आणि दगडाची रीती वापरली गेली आहे आणि सिमेंटसुद्धा कच्चे वापरले गेले. त्यामुळे हे बुद्धविहार हे या महाराष्ट्रामध्ये दुसरा नंबर हे बुद्धविहारचा आहे. अजून बीडचे, परभणीचे बाहेरले लोक इथे येत असताना त्या लोकांचा अपमान आहे, अपमान होत आहे की ह्या बुद्धविहाराला 8 महिन्यामध्ये कशी गिळती लागलेली आहे. हे आपल्या संजय बनसोड्याला लाज वाटली पाहिजे. यानं ह्या बुद्धविहाराची देखरेख केली नाही, याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. सर्व अधिकाऱ्यांनी, मुख्य अधिकारी, सर्व अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार करून पैसे खाल्लेले आहेत. ह्या गुत्तेदारानं सुद्धा काम चांगलं वापरलं नसल्यामुळे त्या गुत्तेदाराला कोणी टार्गेट केलेलं नाही नसल्यामुळे हे सिमेंट हे सर्व हे बोगस केलेलं काम आहे. सर्व बोगस आहे. हा तहसीलसुद्धा बोगस आहे. तहसीलमध्ये सुद्धा भ्रष्टाचार झालेला आहे. हे तहसीलची चौकशी पण केली आमदारानं, बरी हो यस म्हणले, बरी ह्याला कामाची काय बरोबर चौकशी केलेली नसल्यामुळे ते हे गळती सुरू झालेली आहे. ते बोगस काम झालेलं आहे. अधिकारीसुद्धा भ्रष्टाचार आहे. याच्यामध्ये जिल्हाधिकारी, तहसीलदार साहेब सर्वच हे भ्रष्टाचार आहेत. याला काय पैसे देणे घेणे केलेले असल्यामुळे मंत्र्यानं ते हे बोगस काम झालेल्या उदगीर इथे आपल्या बुद्धविहाराचा अपमान झालेला आहे. अपमान हे संजय बनसोडे यांनी केलेला आहे की आणि मला टार्गेट करतो की बापूसाहेब कांबळे हे आम्हाला असं बोलतो तसं बोलतो म्हणून आम्हाला धमक्या देत आहे, तर मी चालणार नाही. बनसोडे साहेब, जोपर्यंत बुद्धविहारचं चांगलं काम होत नाही तोपर्यंत बुद्धविहारची चौकशी होत नाही, तोपर्यंत भ्रष्टाचारची चौकशी होत नाही, तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आणि याच्यापुढे मी तुमच्या अधिकाऱ्याच्या नावाने, बनसोड्याच्या नावाने मी आत्मदहन केले.